रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओ मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. ओमकार गणेश मंडळ आज यांची पूजा आहे. तर इथं जेवणाचा व्हिडिओ बनवण्यासाठी आलोय. आचार्य मामा आहेत सांगोलीचे आमचे, ते आणि त्यांच्या जोडीला आले सहकारी आहेत कारंडे साहेब आहेत आणि त्यांच्या जोडीला शिंदे साहेब असे दोघं तिघांना आमचे सरपंच तिकडून बघताय सर्व जेवणाचा कार्यक्रम.
गॅस कमी करू ठेवू का?
तर तुम्ही मी तुम्हाला आचार्यांच्यावर गाठ घालून देतो. तर चला आचार्यांच्यावर बोलू, दोन मिनिटात त्यांच्याकडनं माहिती घेऊ. चला. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
हा, हे कशाचा मसाला बनवायचा चाललाय माऊली तुमचा?
हे आमटीचा मसाला आहे महाराज.
हा
हे आता आमटी बनवायची मस्तपैकी.
बर,
आमटी करायची.
याच्यासाठी काय काय मटेरियल घेतलं तुम्ही?
भाजी झाली, भात झालाय, शिरा झालाय महाराज.
हा,
फक्त आमटी बनवली की आता आमचं काम झालं.
गाव कुठलं माऊली तुमचं?
माऊली आमचं गाव पाटण.
हा, पाटणमध्ये कुठं राहिलाय?
पाटणमध्ये कुंभारवाड्यात राहायला माऊली.
बर, मग आपला कॅटरेस तर्फे का आपलं स्वतः आहे तुम्ही?
विठलाई कॅटरस पाटण माऊली.
मिथलाय कॅटरेस.
हो, कुंभारवाडा बाल गणेश मंडळ कुंभारवाडा पाटण.
बर, हे हे सांगोडीचे आमचे कसे काय आचार्य तुमच्या ओळखीचे आहेत?
हे आमचे बंधुराज आहेत.
शिंदे आणि
हो, हे
कारंडे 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 खास ओळखीच आहे का तुमच्या?
कामाधंद्यासाठी इकडे आलेले आहे.
हो
हो
नाही हाजरी वाणी.
हाजरी आहे. बघू शकता मित्रांनो, अशा रीतीनं भाजीला फोडणी द्यायची झाल्या.
अशा प्रकारे भाजीला फोडणी द्यायची चालली.
हा, आणि बटाटा, वांग, फ्लावर आहे, वाटाणा, हे ग्रीन पीस आहेत ते अजून टाकायचं.
बटाटा आहे, वांग, फ्लॉवर, वाटाणा.
परत शिमला मिरची आहे, बिनीज आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे आणि हा लसूण पेस्ट, आला पेस्ट मसाला आणि गाजरी आहे. हे सर्व या भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं इथल्यावरती फ्लावर ठेवलेला आहे, कांदा कापून ठेवलेला आहे आणि टोमॅटो आहे. हे सर्व भाजीत मिक्स करायचं असते. हे हे भाजीतलं आहे ना मटेरियल सर्व, का व्हेज पुलाव बनवणार? व्हेज पुलाव म्हणजे अजून याच्यात मिक्स नाही केलं का व्हेज पुलाव?
हॅलो, झालं थोडं राहिलंय निघतोय. हो हो.
आपले आपले आचार्य विशाल कारंडे पप्पू आचार्य.
हे माऊली काय? अ माऊली तुमचं नाव सांगा की माऊली.
नमस्कार माऊली, विशाल कारंडे पप्पू आचार्य म्हणून मी पाटणमध्ये फेमस आहे.
बर,
आणि हे आजचं जेवण आहे ते दीड हजार लोकांचं जेवण आहे.
हा
आता मी आमटी टाकायला चाललोय महाराज.
हा
ही भाजी चालली आहे.
हा,
भाजी झाली की माऊली
भाजी झाल्यानंतर
हा, आता भाजी झाली. फ्लावर, वाटाणा, बटाटा आणि वांग याची भाजी झाली की माऊली मी या पुलाव राईस आहे महाराज.
हा हा हा
तो पुलाव राईस झाला की ही भाजी खाली उतरली की आमटी टाकाय घेणार आहे. अजून दोन राईस आहेत महाराज.
बर.
थांबवा. होय, चाल का आपण काय आता खाणार?
पप्पू आचारी, ते- त्या साईडला काय आहे? शिरा बनवलाय का?
शिरा
हे माऊली, हे काय आहे? डाळ आहे का?
शिरा बघा, शिरा माऊली, शिरा बघा.
सुपर हिट जेवण बनवलं का पप्पू आचारी बरं का? एकच नंबर जेवण आहे. वास खमखमीत ह्याचा येतोय, ह्याचा अर्थ जेवण खूप सुंदर झालेलं असणार.
माऊली, आमचं जेवण इतकं क्वालिटी आहे आणि आमचा छान जेवण बनवतो. आपल्याला आजूबाजूच्या गावामध्ये जर लागला तर त्याला फोन नंबर त्याचा आहे माझ्या ह्या व्हॉट्सअप नंबरमध्ये.
हा बर.
तुम्ही कधीही फोन करून त्याला कॉन्टॅक्ट करू शकता.
तुमचा नंबर सांगितला का? नंबर सांगितला.
माझा नंबर आहे सत्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याऐंशी पन्नास अडुसष्ट. त्यामुळे विठला कॅटरर्स पाटण.
टाकू नको चुकून.
आणि माझा बंधू संतोष अशोक कारंडे याचाही नंबर आहे आठशे एकोणसत्तर आठशे नव्वद आठशे तेरा आठ.
हा
या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
यायलाच लागते.
यायलाच लागते.
जेवणाची ऑर्डर द्यायला यायलाच लागते.
ओकेच.
करायची नाही म्हणा.
कॉपी कॉपी करायची नाही, यायलाच लागते.
जेवण या.
विठला एक क्रॅटर्स पाटण.
नाद करते काय?
नाद करती काय, यायलाच लागते.
कसं आहे क्वालिटी? हा.
वा, एवढं बोलला तरी उपयोग आहे. बस बस.
पप्पू अं, आचार्याने पलटी मारलेली तुम्ही आता भाजीला बघितले असला.